पश्चिम महाराष्ट्रातील hatkanangale हा कोल्हापूर इतकाच महत्त्वाचा मतदारसंघ. ऊसपट्ट्यातल्या या मतदारसंघात शिवसेनेच्याच दोन पक्षांमध्ये लढत होतीये, ज्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनंही आव्हान दिलंय. या मतदारसंघात कशी लढत होतीये, कुणाचं पारडं जड आहे, शेट्टींचं आव्हान शिवसेनेच्या इतर पक्षांना किती मोठं आहे, या सगळ्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. hatkanangale मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यांच्या विरोधात स्वाभिमानीच्या राजू शेट्टी यांनी आधीच दंड थोपटले. त्यात आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सत्यजित पाटीलही निवडणूक रिंगणात उतरलेत. त्यामुळं आता ही लढत तिरंगी की चौरंगी होणार हे पाहावं लागेल. hatkanangale lok sabha मतदारसंघ हा इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातून तयार झालाय. सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं इथं वर्चस्व राहिलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वरचष्मा राहिलेल्या या hatkanangale मतदारसंघात बाळासाहेब मानेंपासून धैर्यशील मानेंपर्यंत माने घराण्यानं आपला दबदबा कायम ठेवला. मात्र शेतकरी चळवळीच्या जोरावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी मानेंवर दोनदा मात केली होती. hatkanangale हा शेतकरी वर्गाचा ऊसपट्ट्यातला महत्त्वाचा भाग. ऊसदराच्या आंदोलनानं राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांची मनं जिंकली आणि शिवार ते संसद असा प्रवास इथून सुरू झाला. खरं तर सांगलीप्रमाणेच हातकणंगलेमध्येही काँग्रेसनं बराच मोठा काळ वर्चस्व कायम ठेवलं होतं. हातकणंगलेमधून 1977 ते 1991 अशा सलग 5 वेळा काँग्रेसचे बाळासाहेब माने संसदेत निवडून गेले. त्यानंतर काँग्रेसच्याच कल्लाप्पाण्णा आवाडे यांनीही 2 वेळा इथून विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर बाळासाहेब माने यांची सून निवेदिता माने इथून 2 वेळा खासदार झाल्या. मात्र 2009 मध्ये शेतकरी चळवळ उभी राहिली आणि राजू शेट्टी यांनी आपला इथं जम बसवला. 2009 मध्ये झालेल्या निवडणुकीत स्वाभिमानीच्या राजू शेट्टी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवेदिता माने यांचा पराभव केला. 2014 मध्ये मोदी लाटेतही राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानीनं हातकणंगलेवर आपली पकड कायम ठेवली होती. 2014 मध्ये शेट्टी यांनी काँग्रेसच्या कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा पराभव केला होता. 2019 मध्ये मात्र शिवसेनेच्या धैर्यशील माने यांनी बाजी मारली आणि हातकणंगलेमध्ये सेनेचा झेंडा रोवला. hatkanangale मतदारसंघ हा महाविकास आघाडीसाठीही कळीचा मुद्दा ठरलाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून धैर्यशील माने यांना मैदानात उतरवल्यानंतर त्यांना आव्हान कुणाचं या प्रश्नाचं उत्तर अखेर मिळालंय. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीकडून स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी यांना पाठिंबा मिळण्याची शक्यता होती, पण अखेर उद्धव ठाकरे यांनी hatkanangale मतदारसंघावर दावा ठोकला आणि त्यामुळे राजू शेट्टी यांचा एकला चलोरेचा नारा देत त्यांनी प्रचारही सुरू केलाय. hatkanangale मतदारसंघात एकूण मतदारांची संख्या ही 17,72,563 आहे, ज्यात 9,14,358 पुरुष तर 8,58,138 महिला मतदार आहेत. हा ग्रामीण भाग असून इथं चुरशीनं मतदान झाल्याचा इतिहास आहे.
2019च्या निवडणुकीत हातकणंगलेमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. यात शिवसेनेच्या धैर्यशील माने यांचा विजय झाला होता. त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचा पराभव केला होता. इथं वंचित बहुजन आघाडीच्या अस्लम सय्यद यांची भूमिकाही निकालावर परिणाम करणारी ठरली होती. या मतदारसंघात चुरशीनं 70% मतदान झालं होतं. शिवसेनेच्या धैर्यशील माने यांना 5,85,776 मतं मिळाली होती, तर राजू शेट्टी यांना 4,89,737 मतं मिळाली होती. माने यांनी शेट्टी यांचा 96,039 मतांनी पराभव केला होता. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या अस्लम सय्यद यांना 1,23,419 मतं मिळाली होती. या मतविभागणीचा फटका शेट्टींना बसल्याचं बोललं जात आहे. गेल्या निवडणुकीत जातीचं राजकारण, कारखानदारांच्या जवळ गेल्याचा ठपका आणि इचलकरंजीचा पाणी प्रश्न या मुद्द्यांवरून शेट्टी यांना पराभव स्वीकारावा लागला असल्याचं बोललं जात आहे. hatkanangale मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांची स्थिती पाहूयात. hatkanangale अंतर्गत विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात, ज्यात 4 मतदारसंघ हे कोल्हापूर जिल्ह्यात येतात तर 2 सांगली जिल्ह्यात येतात. शाहूवाडी, hatkanangale, इचलकरंजी आणि शिरोळ हे मतदारसंघ कोल्हापूर जिल्ह्यात येतात, तर इस्लामपूर आणि शिराळा हे मतदारसंघ सांगली जिल्ह्यात येतात. या मतदारसंघांमध्ये सर्वपक्षीय नेत्यांची ताकद पाहायला मिळतेय. शाहूवाडीमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे आमदार आहेत, तर हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे राजू आवळे आमदार आहेत. इचलकरंजीमध्ये ताराराणी आघाडी पक्षाचे प्रकाश आवाडे आमदार आहेत. शिरोळमध्ये पूर्वीच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आता अपक्ष असलेले आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, ज्यांनी सध्या शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय. इकडे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील आमदार आहेत, तर शिराळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मानसिंगराव नाईक आमदार आहेत. या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून उमेदवार निवडीबाबत बराच खल झाला असल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेनं विद्यमान खासदार असल्यानं या जागेवर दावा केला होता, त्याचवेळी भाजप देखील इथून निवडणूक लढवायला इच्छुक होती. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक, प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांची नावं समोर आली होती. अखेर शिंदे गटाकडे ही जागा कायम राहिली आहे, पण धैर्यशील माने यांच्या उमेदवारीवरूनही सगळे समाधानी नसल्याचं चित्र आहे. तर इकडे महाविकास आघाडीकडेही तगडा उमेदवार नसल्याचं बोललं जात होतं. त्यामुळं इथं गेल्या वेळेप्रमाणे राजू शेट्टी यांना पाठिंबा द्यावा अशी चर्चा होती. मात्र शेट्टी यांना आघाडीचा शिक्का नको होता. जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांचंही नाव इथून चर्चेत होतं. मात्र अखेर उद्धव ठाकरे यांनी हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवत सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. hatkanangale मतदारसंघात कोणते ज्वलंत प्रश्न प्रचारात येऊ शकतात आणि कोणते मुद्दे प्रचारात गाजू शकतात ते पाहूयात.
या मतदारसंघात इचलकरंजीचा पाणी प्रश्न अजूनही कायम आहे. ऊस दराचा प्रश्नही अजून कायम आहे. अडचणीत आलेला वस्त्रोद्योग, सांगरुळ पाणी योजनेला कागल तालुक्याचा असलेला विरोध याकडे मतदारांचे लक्ष असेल. तर शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर गद्दार विरुद्ध निष्ठावंत असा सामनाही निकालावर परिणाम करणारा ठरू शकतो. या मतदारसंघात जातीय समीकरणही निकालावर परिणाम करणारी दिसून येतात. 2019च्या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत होती. मात्र वंचितच्या उमेदवारामुळे मतविभागणी झाली आणि खासदारकीची माळ धैर्यशील माने यांच्या गळ्यात पडली. याचीच पुनरावृत्ती आताही होण्याची शक्यता व्यक्त होतीये. उद्धव ठाकरेंनी सत्यजित पाटील यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. जर ही लढत शेट्टी विरोधात माने आणि पाटील यांच्यात झाली तर या तिरंगी लढतीमध्ये मतविभागणीचा फटका स्वाभिमानी आणि ठाकरेंच्या शिवसेनेला बसू शकतो आणि शिंदेंच्या शिवसेनेचे धैर्यशील माने यांचा विजय सोपा होऊ शकतो. एकूण काय तर या मतदारसंघात शेट्टी विरुद्ध माने अशी दुरंगी लढत झाली असती तर सामना अटीतटीचा झाला असता. पण आता ठाकरेंनी सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिल्यानं मतविभागणीचा फटका कुणाला बसतो आणि कुणाला फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. hatkanangale मतदारसंघाबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.